Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी दशेला म्हणजे तिथीला वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी चौदा नोव्हेंबरला म्हणजेच आज साजरी केली जाणार आहे. हा दिवस विष्णू आणि महादेवांच्या उपासनेस समर्पित आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर विष्णूंकडे येऊन त्यांना पुन्हा कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकराची भेट होते असं मानलं जातं. जो व्यक्ती वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि शिवाची पूजा करतो त्याला स्वर्ग प्राप्त होण्यास मदत होते. शेवटी भगवान विष्णूंच्या निवासस्थानी स्थान मिळते. तसेच या दिवशी दान आणि धर्माचे दहा यज्ञांसारखे पुण्यफळ देखील मिळते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा शिवाला बेलपत्र आणि विष्णूला तुळशीपत्र अर्पण केले जाते. या वैकुंठ चतुर्दशीचा प्रारंभ चौदा नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. यावर्षी वैकुंठ चतुर्दशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि झालेले आहेत, कारण यावर्षी ही वैकुंठ चतुर्दशी तीन शुभ योगांमध्ये साजरी केली जाणार आहेत. या दिवशी सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि रवी योग तयार होत आहेत आणि या योगांमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारी म्हणजेच आज गुरुवारी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला रात्री बारा वाजता हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील सर्व अंधार दूर होईल. एका रात्रीत आयुष्य बदलून सर्व संकट, अडचणी, गरिबी नष्ट होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो हा उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतो, ते म्हणजे वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी.
जर तुम्ही हा उपाय उद्या केला तर वर्षभर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करता येणार नाही. हा उपाय कोणीही करू शकते, स्त्री, पुरुष, मुलं, मुली कोणीही हा उपाय केला तरीही चालेल. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी हे असतातच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये छोट्या मोठ्या अडचणी असतात आणि या अडचणी दूर होण्यासाठी आपण बराच वेळा भरपूरही कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही जीवनातील अडचणी कमी होत नाहीत. आणि जर आपण विषय स्थितीवरती काही उपाययोजना केल्या तर नक्कीच जीवनातील काही अडचणी ह्या दूर होतात. जर शिक्षण घेणारी मुलं असेल, त्यांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, त्यांच्या मनासारखा कोणताही गोष्टी घडत नसेल, मनासारखी नोकरी मिळत नसेल तर मुलांनी हा उपाय केला तरीही चालेल. तसेच एखाद्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतंही काम त्यांच्या मनासारखं घडत नसेल, प्रत्येक कामात अपयशच येत असेल, सतत पैशाच्या अडचणी सामोरे जावे लागत असेल, पैशांच्या अडचणीस सामोरे जावे लागत असेल, सतत संकट विघ्न येत असेल तर हा उपाय तुम्ही आज रात्री अवश्य करा. हा उपाय केल्याने सर्व अडचणी दूर होतील. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तसेच घरातील स्त्रीला मासिक धर्म असेल तरीही ती व्यक्ती सोडून घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. उपाय हा खूप साधा आणि सोपा आहे, परंतु खूप प्रभावीही आहे. हा उपाय तुम्हाला ठीक बारा वाजताच करायचा आहे. आज गुरुवार आहे तर गुरुवारच्या रात्री बारा वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रात्री बारा वाजल्यानंतर दुसरा दिवस म्हणजे शुक्रवार चालू होतो, तर बरोबर गुरुवारच्या रात्री बारा वाजता तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुमच्या देवघरामध्ये एक तर भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असायला हवी, तेही नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असायलाच हवी किंवा विठ्ठलाची मूर्ती किंवा फोटो असायला हवा. तेही नसेल तर Shri Swami Samarth महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असायलाच हवी. तसेच हा उपाय करण्यासाठी आपल्याला शिवलिंग सुद्धा लागणार आहेत, म्हणून शिवलिंग सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये अजूनही शिवलिंग नसेल तर तुम्ही आजच्या दिवशी तुळशी जी आहे तर ती तुळशीची माती तुम्हाला काढायची आहे आणि एक छोटासा शिवलिंग तुम्हाला जो आहे तो करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये शिवलिंग आणि सांगितल्याप्रमाणे बाळकृष्णाची मूर्ती किंवा भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती तुम्हाला समोर ठेवायची आहेत. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तुळशीपत्र आणि बेलपत्र तुम्हाला लागणार आहेत. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहेत आणि एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपत्र समोर घ्यायचे आहेत.
तुमच्याकडे एक तुळशीपत्र असेल किंवा अकरा असतील किंवा एकशे आठ तुळशीपत्र असेल, जितके तुळशीपत्र आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे एकशे आठ तुळशीपत्र असेल तर तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यातील एक तुळशीपत्र हे तुम्हाला हातात घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुळशीपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला भगवान महादेवांना एकशे आठ नामावली आहेत तर ती तुम्हाला म्हणायची आहेत. एक तुळशीपत्र हातात घ्यायचं आणि एक शिवलिंग नामावली जी आहे ती तुम्हाला म्हणायची आहे. जसे की ओम नमः शिवाय एक तुळशीपत्र अर्पण करायचं, त्यानंतर दुसरं तुळशीपत्र तुम्हाला हातात घ्यायचं आणि ओम श्री रुद्राय नमः ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं. यानंतर तिसरं बेलपत्र तुम्हाला हातात घ्यायचं, ओम श्री कालाय नमः असं तुम्हाला म्हणत एकशे आठ तुळशीपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. जर तुमच्याकडे अकरा, एकवीस असे तुळशीपत्र असेल तर ते सगळे तुम्हाला उजव्या हातात घ्यायचे आहेत आणि एकशे आठ नामावली तुम्हाला म्हणायचे आहेत आणि एकाच वेळी तुम्हाला हे तुळशीपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आणि शिवनामावली जी आहे तर ती तुम्हाला यूट्यूबला किंवा गुगलवरती तुम्हाला सर्च केली तर मिळून जाईल आणि तुम्ही जर पठण जे आहे तर ते करू शकता. यानंतर तुम्हाला एकशे आठ बेलपत्रही घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे एकशे आठ बेलपत्र असेल तर सांगितल्याप्रमाणे एक बेलपत्र हातात घ्यायचं आणि त्यानंतर ओम विष्णवे नमः असं म्हणत तुम्हाला ते बेलपत्र विष्णूंना अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरं बेलपत्र तुम्हाला हातात घ्यायचं आणि ओम लक्ष्मीपते नमः असं म्हणत दुसरं बेलपत्र अर्पण करायचं. यानंतर पुन्हा तिसरं बेलपत्र हातात घ्यायचं, ओम कृष्णाय नमः असं म्हणत एकशे आठ वेळा ही नावे घ्यायची आहेत आणि एकशे आठ बेलपत्र ते तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत. जर भगवान विष्णूंचा मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे नसेल तर बाळकृष्णाला तुम्हाला ही पाने अर्पण करायचे आहेत किंवा विठ्ठलाला अर्पण करायचे आहेत किंवा स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला ही पाने अर्पण करायचे आहेत. जर तुमच्याकडे एक बेलपत्र असेल किंवा अकरा, एकवीस असतील बेलपत्र असतील तर तुम्हाला सर्व तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि एकशे आठ नामावली तुम्हाला म्हणायचे आहेत आणि एकाच वेळी तुम्हाला ही बेलपत्र अर्पण करायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. वर्षातून फक्त एकदाच आज म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान महादेवांना तुळशीपत्र आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण करू शकतो. इतर वेळी कधीही असं केलं जात नाही. आणि हा उपाय आणि ही सेवा अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आहे. आणि ज्या पण घरामध्ये ही सेवा रात्री बारा वाजता केली जाते त्या घरातील सर्व दुःख, संकट, कष्ट, अडचणी, दारिद्र्य हे निघून जाते. घरात सुख शांती नांदते आणि मनातल्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात.
तुम्ही सुद्धा आज एक उपाय करू अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन नसाल तर सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shri Swami Samarth. हर हर महादेव.